मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्वीट डिश घेऊन आले आहे, ती म्हणजे गणपती स्पेशल गव्हाची खीर. चला तर मग वेळ न घालवता लगेचच मी आज तुम्हाला एकदम सोप्या मेथडने सांगणार आहे कशी करायची गणपती स्पेशल खीर. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. त्यासाठी इथे मी खिरीचा असा गहू घेतला आहे आणि हा मी रात्रभर भिजत ठेवला आहे. आता तुमच्याकडे जर अखंड गहू असेल तर तोही थोडासा मिक्सरला लावून त्याला फक्त तुकडा करून घ्यायचा आणि छान असा सुपामध्ये पाकडून किंवा मग पाणी जास्त घालून त्यामध्ये त्याच्यावरचा कोंडा काढून टाकायचा. आणि इथे मी हा तयारच घेतला आहे पहा. आता हा मी गरम पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवला होता. आता आपल्याला हा शिजत घालायचा आहे. तर इथे मी अगोदर स्वच्छ धुवून घेणार आहे. मधलं पाणी काढून घेतलं आहे व गहू छान असं स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे आपल्याला कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे. तर पहा, यामध्ये मी गरम पाणीच घालून घेत आहे आणि आता कुकरला झाकण लावून इथे मी चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे मीडियम फ्लेमवरती. जितका गहू आपला छान शिजला जाईल ना तितकी छान अशी खीर तयार होते. एकदम अशी कुठेच होत नाही की थोडं पाणी किंवा मग दूध घातल्यानंतर ना एक एवढी छान अशी स्मूथ पेस्ट तयार होते, जशी आपण प्युरी वगैरे तयार करतो. एखादाच अखंड गहू राहतो, नाही तर पूर्ण सगळा छान असा शिजला जातो.
तर पहा, इथे आपला कुकर ठेवला आहे चार ते पाच शिट्ट्या होण्यासाठी. तवर तर आपण साहित्य पाहूया, खिरीसाठी काय काय साहित्य लागतं. तर इथे पहा, गूळ घेतला आहे. इथे मी गहू साडेतीन वाटी घेतला होता, म्हणून इथे मी अडीच ते तीन वाटी गूळ घेतला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गूळ करू शकता. तिथे मी अर्धी वाटी तूप घेतलं आहे. तिथे मी एकदम छोटी वाटी आहे साईजनी, तिथे अर्धी वाटी काजू घेतले आहेत. तिथे मी दोन चमच खसखस घेतले आहे, मनुके घेतले आहेत. मनुके ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी खिसलेलं खोबरं घेतलं आहे, तुम्ही खोबऱ्याच्या स्लाइस करू शकता. इथे मी खिसलेलंच घेतलं आहे, ओलं आहे. एक वाटी खवा घेतला आहे. खवा अगदीच ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी काही हरकत नाही, पण एकदा खवा घालून मी सांगेल की नक्की ट्राय करा, खूप छान अशी खीर होते.
अगदी चिमूटभर मीठ घेतलं आहे. फ्लेवरसाठी जायफळ खिसून घेतलं आहे आणि तिथे इलायची पावडर घेतली आहे. इथे तुम्ही सुंठ पावडर ही वापरू शकता. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, इथे कुकरमधून मी गहू काढून कढईमध्ये घेतला आहे आणि पहा खूप छान असं चार ते पाच शिट्टीमध्ये गहू आपला शिजला आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम ऑन केले. आता आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे हे. इथे छान अशी गव्हाला उकळी काढून घेतली आहे. आता यामध्ये गूळ घालून घेऊया. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी गूळ खिसून घेतला आहे, त्यामुळे लगेच मेल्ट होत आहे. पहा, इथे गूळ घालून छान अशी किमान मी दहा ते पंधरा मिनिटांसाठी असेच शिजवून घेणार आहे लो फ्लेमवरती. आता आपण दहा ते पंधरा मिनिटांनीच पुन्हा पाहू. छान असे शिजवून घेऊया. दहा ते पंधरा मिनिटं झाले आहेत आणि आता झाकण काढून हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. आणि पहा किती छान गूळ आणि गहू मिक्स झाले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे खवा. तर पहा, खवा थोडा थोडासा करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे गॅसची फ्लेम लो आहे. लो फ्लेमवरती खवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. पहा, तर पहा इथे खवा आणि गहू वगैरे छान असा मिक्स झाला आहे. आता याचमध्ये आपण घालून घेऊया जे खोबरं आहे किसलेलं ते घालून घेऊया. आता इथे तुम्ही खोबरं स्लाइस करून हे घालू शकता. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि इथे लो फ्लेमवरतीच आपल्याला छान असं आहे तशी फ्लेम चालू ठेवून जितकं आटलं जाईल तितकं आटवून घ्यायचं. पहा, साईडला ठेवून देऊया आपण आणि आपण काजू मनुके हे छान असं भाजून घेऊया.
याच्यावरती घालून घेऊया तूप, काजू. इथे तुम्ही बदामही वापरू शकता, मी काजू आणि मनुके वापरते. घालून घेऊया मनुके. मनुके ही छान असे आपल्याला फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर पहा मनुके ही छान असे फुलले आहेत. आता याचमध्ये घालून घेऊया खसखस. खसखस तुम्हाला आवडेल तितकीच घाला, आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. आता खसखस ही छान अशी तळून झाली आहे. आता आपण इथे खिरीची कढई घेऊ आणि आता पहा इथे गॅसची फ्लेम चालूच आहे. जे आपण तळून घेतलं आहे ते यावरती घालून घेऊया. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आणि पहा किती छान अशी खीर दिसत आहे आपली. इथे खवा घालायला घाबरायचं नाही की खीर फाटेल की काय, काही होत नाही खिरीला खवा ॲड करत असताना. फक्त खवा टाकला की लगेच पट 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 मिक्स करत जायचं. आणि पहा खूप छान असं मिक्स झालं आहे. आता इथे आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे, पण दूध ॲड करत असताना खूप काळजी घ्यायची की एकतर दूध एकदम थंड पाहिजे फ्रीजमधलं आणि खीर ही त्यावेळेस थंडच हवी आहे, नाहीतर खीर आणि दूध एकदम आहे तेवढंच टेम्परेचर पाहिजे, तेवढीच गरम हवी आहे, हे काळजी घ्यायची. आता आपण दूध घालून घेऊया. तर त्या ठिकाणी दूध गरम होण्यासाठी ठेवलं आहे, तर यामध्ये तोवर आपण घालून घेऊया चिमूटभर मीठ. मीठ नक्की घाला, म्हणजे एक वेगळीच टेस्ट अशी जाणवते. आता हे छान असं अगदी चिमूटभर घालायचं आहे, खूप नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध हे आपल्याला कडकच गरम हवं आहे इथे. तर पहा आता दूध आपण यामध्ये मिक्स करून घेऊया, पण इथे दूध आपल्याला जास्त घालायचं नाही, मी कमीच घालणार आहे. आता पटकन मिक्स करून घ्यायचं. इथे पटकन मिक्स करण्यासाठी मिक्सरचाही वापर करू शकता तुम्ही. छान अशी खीर आपली मिक्स झाली आहे. आणि आता इथे दोन ते तीन मिनटं आपल्याला लो फ्लेमवरती असेच गरम करून घ्यायचे आहे.
तर पहा इथे छान अशी आपली खीर शिजली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि इथे यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला इलायची पावडर आणि जायफळ पावडर आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थंड झाली की खाण्यासाठी तयार आहे आपली गणपती स्पेशल गव्हाची खीर.